कुडल येथे तीर्थक्षेत्र श्री संगमेश्वर आणि श्री मुरलीधर मंदिराच्या सुशोभीकरण कामाचा आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते शुभारंभ. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुडल येथील तीर्थक्षेत्र श्री संगमेश्वर मंदिर आणि श्री मुरलीधर मंदिर या मंदिराचे जतन करण्यासाठी व आवश्यक त्या सुशोभीकरण कामाचा शुभारंभ शुक्रवार दिनांक आठ मार्च रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी महाशिवरात्री निमित्त सीना भीमा नदी संगम येथे महाआरती व जलपूजन करण्यात आले. या मंदिराच्या विकासासाठी आमदार सुभाष देशमुख यांनी दोनशे कोटी रुपयांचा विकास आराखडा तयार केला आहे. तत्पूर्वी या मंदिराचे जतन व संवर्धन होण्यासाठी सुशोभीकरण करण्यात येणार असून त्या कामासाठी शासनाकडून साडेपाच कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला आहे. त्या निधीतून या मंदिराच्या सुशोभीकरणाचे काम हाती घेण्यात येणार आहे.
भवं भवामि चैतन्यभावे कर्पूरदीपं निराजयामि. हर ओम शशिमूर्ता मूर्ता मोदया मोदया
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.